खरं. चावरे साहेब, थोडी आता चर्चा नेऊया आपण पवार कुटुंबाकडे. Ajit Pawar किंवा सुप्रिया सुळे यांचे आता वक्तव्य पाहिले की पवार घराण्यातली जी दरी आहे ती आता अधिकाधिक रुंदावताना दिसते, काय सांगाल?
सध्याचं वातावरण बघितलं तर आपलं म्हणणं अगदी रास्त आहे, कारण आत्ता दोन वर्षापूर्वीपर्यंत एक परिवार असणाऱ्या पवार घराण्यात आता दुफळी झालेली आहे. Ajit Pawar एका बाजूला, शरद पवार आणि सुप्रिया सुळे दुसऱ्या बाजूला, आणि इतक्या वर्षात कधीही एकमेकाबद्दल न बोलण्याचं जे त्यांनी संयम दाखवला तो आता संयम दोघांचाही ढळतोय असं दिसतंय. एकूणच सध्याची गोंधळाची परिस्थिती जर लक्षात घेतली तर त्यात पवार घराण्यातील म्हणजे स्वतः शरद पवार म्हणा किंवा सुप्रिया सुळे म्हणा किंवा रोहित पवार म्हणा, Ajit Pawar म्हणा किंवा बाकी मंडळी म्हणा, ही त्याच्यात भरच घालतायत. आता आपण एक उदाहरण घेऊ, शरद पवारांचं उदाहरण मी घेतो कारण ते आता सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत. शरद पवारांनी काल परवा छगन भुजबळ यांच्यावर बरीच टीका केली की पक्ष फोडलं, अमुक झालं, तमुक झालं. महाराष्ट्रात पहिल्यांदा मोठी पक्षफोडी कधी झाली? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली.
हम्म.
त्याच्या केंद्रस्थानी कोण होतं? शरद पवारच त्याच्या केंद्रस्थानी होते. त्याच्यानंतर एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीनंतर शिवसेना फुटली, एक्क्याण्णव साली शिवसेना फुटली. ही शिवसेना फोडण्याचं ज्याला आपण टॉनिक म्हणू किंवा बळ म्हणू, हे कोणी दिलं? हे शरद पवारांनीच बळ दिलं. आता हेच शरद पवार एकेकाळचा त्यांचा विश्वासू सहकारी किंवा चेला म्हणलं तरी चालेल, छगन भुजबळ या नेत्यावर जर अशी टीका करत असतील तर सर्वसामान्य माणसाला म्हणजे गोंधळूनच जाईल ना माणूस, निष्कर्ष काढता येत नाही अशा वातावरणात.
हम्म.
तसंच झालं आता Ajit Pawar, शरद पवार. आता आपण जो उल्लेख केला की द दरी रुंदावत चालली. आता एकोणीसशे चौदापासून दोन हजार चौदापासून शरद पवारांवर अनेकदा आरोप झाले की त्यांना मोदींच्याबरोबर जायचं होतं, परंतु देवेंद्र फडणवीस त्यांना अमान्य होते, त्यामुळे ते मोदींबरोबर गेले नाहीत वगैरे वगैरे वगैरे. त्यानंतर आता काल अजित पवारांनी सांगितलं की आमची एक बैठक झालेली होती, त्याला खुद्द पवारसाहेब हजर होते आणि इतर राजकीय नेत्यांप्रमाणेच गौतम अदानीसुद्धा हजर होते. आता आज त्यांनी आणि नवीनच काहीतरी विधान केलं अजित पवारांनी, त्यामुळे गोंधळात भरच पडली आहे. तर मला वाटतं त्यांना अशी शंका आली असेल की ही बैठक दोन हजार सतरा साली झाली की दोन हजार एकोणीस साली झाली, पण त्यातून शेवटी तथ्य एवढंच राहतं की ह्या बैठकीला अदानी हजर होते.
हम्म.
आता अशी कुठलीही बैठक झाली नाही असं जे नेते म्हणतात ते त्या बैठकीला हजर नव्हते. त्यामुळे स्वतः पवारांनी मौन पाळलेलं आहे या बाबतीत. आणि आपल्याला जर आठवत असेल तर वेळोवेळी बातम्या आलेल्या आहेत की पवार आणि अदानी यांच्या अनेकदा भेटी झालेल्या आहेत आणि याच्यात गैर काहीच नाही. पवार एक देशाचे एक नेते आहेत, अदानी हे देशातले प्रमुख उद्योगपती आहेत. उद्योगपती आणि राजकीय नेते यांच्या भेटी होण्यात मला काही म्हणजे आक्षेपार्ह बिलकुल वाटत नाही.
हम्म.
जरी आपल्याकडे महाराष्ट्रात उद्योग आणि उद्योगपती, भांडवलदार हे जणू समाजाचे शत्रू आहेत असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होत असला तरी तो प्रकार दुर्दैवी आहे.
हम्म.
कारण हे पण आपल्या राष्ट्रीय संपत्तीमध्ये, उत्पादकतेमध्ये भर घालत असतात, रोजगार निर्माण करत असतात, आपली लाखो हजारो मराठी मुलं या लोकांकडे काम करत असतात. त्यामुळे आपण जरा थोडं वेगळ्या दृष्टीने याकडे पाहायला पाहिजे. अर्थात आजचा जो हा मुद्दा आहे पवारांचा, दुसरा यातला एक भाग की शरद पवार यांची शेवटची निवडणूक आहे असं विधान Ajit Pawar यांनी केलं, बरोबर?
हम्म. हम्म.
त्याला सुप्रिया सुळे यांनी त्याच्यावर टीका केली. असं अजित हां अजित पवार यांनी असं म्हणणं अयोग्य आहे असं सुप्रिया सुळे यांचं म्हणणं होतं.
असं फक्त दुश्मनच म्हणू शकेल एखादा.
आपण जर दोन दिवसापूर्वीचं जर कव्हरेज टी व्हीचं काढून बघितलं तर खुद्द शरद पवार यांनी सांगितलं की मी याच्यापुढे निवडणूक लढवणार नाही. म्हणजे वेगळ्या शब्दात त्याचा अर्थ असा होतो की ही माझी शेवटची निवडणूक.
हा.
आता ते त्या दीड वर्षांनी काय निर्णय घेतील, काय पाऊल उचलते हे आत्ता सांगणं शक्य नाही, कारण प पवार काय करतील हे कोणीच सांगू शकत नाही.
हम्म.
पण त्यांच्या विधानाचा अर्थ तोच होतो. पण एकूण काय होतंय की कोणीही काही विधान केलं, म्हणजे Ajit Pawar यांनी काही विधान केलं की रोहित पवार त्याच्यावर टीका करतात, त्यांनी काही विधान केलं किंवा सुप्रिया सुळेंनी काही विधान केलं की शरद प अजित पवारांच्या पक्षाचे प्रवक्ते टीका करतात. म्हणजे एकूण असं दिसतंय की वातावरण जरा अजून जास्तीत जास्त तंग होत चाललेलं आहे.
खरं म्हणजे केवळ राजकीय विरोध आहे, पण आम्ही कुटुंब म्हणून एक.